ठरलं तर मग मालिकेत अर्जुनच्या सख्या बहिणीची म्हणजेच अस्मिताची भूमिका अभिनेत्री Monika Dabade साकारत आहे. अभिनेत्रीला मार्च महिन्यात मुलगी झाली. गेल्या काही महिन्यांपासून मोनिकाने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. आठव्या महिन्यापर्यंत काम केल्यानंतर मोनिकाने मालिकेतून काही महिने ब्रेक घेण्याचा निर्णय घेतला होता. तर आता अभिनेत्री या मालिकेत केव्हा कमबॅक करणार याची तिचे चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. मोनिकाने प्रेग्नन्सीचा निर्णय, बाळाची जबाबदारी आणि मालिकेतील कमबॅक या सगळ्या गोष्टींवर अभिनेत्रीने राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. मोनिका प्रसिद्धीच्या शिखरावर असताना प्रेग्नन्सीसाठी ब्रेक घेणं ही मोठी गोष्ट होती. याबद्दल बोलताना मोनिका म्हणाली, कोविडच्या आधी मी अस्सल सासर सुरेख बाई या मालिकेत काम करत होती. त्यामुळे कोविड नंतर मला वाटलं माझ्याकडे नवीन काम येईल, पण असं काही झालं नाही. इंडस्ट्रीत काम करणं सोपं नाहीये. सतत लोकांच्या संपर्कात राहणं महत्त्वाचं असतं. पण अचानक सगळं काम थांबलं आणि मला जाणीव झाली, मला लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. माझ्या नशिबात ठरलं तर मग होती आणि मग माझं काम सुरू झालं. तर आता मालिका जरी चांगली सुरू असली तरी माझं वय चौतीस झालं होतं. मातृत्वाचा निर्णय तुम्ही योग्य वयात घेतला पाहिजे असं मला वाटतं. बाळाचं संगोपन करणं, बाळाला सांभाळून काम करणं ही गोष्ट मला वयाच्या चाळीसाव्या वर्षी झेपणार नाही. माझी एनर्जी कमी पडेल. त्यामुळे पस्तीसाव्या वर्षाची होण्याआधी आई व्हायचं ठरवलं होतं आणि हा माझ्या आयुष्यातील खूप मोठा निर्णय होता. मी पैसे व्यवस्थित साठवले आणि आमची मालिका चांगली सुरू असल्याने मला चार लोक ओळखू लागले होते. अस्मिता ही भूमिका सर्वांना आवडते. मला अजूनही आम्ही तुम्हाला मिस करत आहोत असे मेसेजेस येतात. त्यामुळे असा सगळा विचार करून प्रेग्नन्सीचा निर्णय घेतला आणि मला प्रोडक्शन हाऊस आणि चॅनलकडून प्रचंड पाठिंबा मिळाला. आमच्या सेटवर सुद्धा खूप फ्रेंडली वातावरण होतं. यामुळे मला खूप चांगला सपोर्ट मिळाला असं मोनिकाने सांगितलं. कमबॅक करण्याविषयी मोनिका म्हणाली, मी मालिकेत पुन्हा कधी येईल याची मला निश्चित अशी तारीख माहीत नाहीये, पण मी त्यांना पाच मे अशी तारीख दिली होती की त्यानंतर मी कधीही येऊ शकते. बाळाला सव्वा महिने झाल्यानंतर दहा दिवसांचा गॅप घे आणि त्यानंतर काम सुरू कर असं माझ्या डॉक्टरांनी मला सांगितलं होतं. त्यामुळे गेले काही दिवसांपासून मी बाळाच्या झोपेचं सायकल आणि सेटवर तिच्यासाठी मला काय काय घेऊन जावं लागेल या सगळ्या गोष्टींची तयारी सुरू केली आहे. तर अस्मिताला ठरलं तर मग मालिकेत पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.